भाजपकडून नूतन जिल्हाध्यक्ष यांची निवड जाहीर करण्यात आली. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्षपदी प्रभाकर सावंत यांची फेरनिवड करण्यात आली आहे. प्रभाकर सावंत यांनी 27-28 वर्षापूर्वी भाजप युवा मोर्चापासून कामाची सुरुवात केली. यावेळी भाजप युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस, जिल्हाध्यक्ष, पंचायत समिती सदस्य, त्यानंतर भाजपा जिल्हा सरचिटणीस, संघटन सरचिटणीस ही पदं भूषवली आहेत. 2023 मध्ये सिंधुदुर्ग भाजपचे अध्यक्ष झालेत. गेली 2 वर्ष कुशलपणे संघटना हाताळली. या कार्यकाळात नवीन जुने भेदभाव न ठेवता सर्व कार्यकर्त्यांचा सन्मान राखण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. तसेच सर्व नेत्यांमधील दुवा बनून सहकाऱ्यांना सोबत घेऊन काम केलं. भाजप प्रदेशकडून जाहीर झालेल्या जिल्हाध्यक्ष यादीमध्ये त्यांना परत एकदा संधी देण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीनंतर त्यांचा विशेष सन्मान जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते करण्यात आला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.